एक विचारधारा चॅरिटेबल ट्रस्ट संचालित हिंदुस्थानातील पहिली छत्रपती शिवरायांच्या शिवविचारांचा जागर करणारी मानाची आणि सन्मानाची पालखी शक्तिभक्ती पायीदिंडी सोहळा शिवगर्भ संस्कारभूमी किल्ले माहुली शहापूर शिवतीर्थ येथून प्रस्थान झाले आहे. या दिंडी सोहळ्यामध्ये शिवविचारांचा जागर करण्यासाठी मोठ्या संख्येने शिवप्रेमी सहभागी होत आहेत. या दिंडीच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांचा गौरवशाली इतिहासासोबतच छत्रपती शिवरायांचे पर्यावरणाचे धोरण, छत्रपती शिवरायांचे स्त्री सन्मानाचे धोरण, छत्रपती शिवरायांचे जलव्यवस्थापन, छत्रपती शिवरायांचे समतेचे विचार अशा अनेक विषयांवर शिवविचारांचा जागर करत शेकडो शिवप्रेमी शिवगर्भ संस्कारभूमी किल्ले माहुली ते शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी असा सहा दिवसाचा पायी प्रवास करत लेण्याद्री येथे श्री गणरायाचे दर्शन घेऊन एकतीस डिसेंबरच्या पूर्वसंध्येला शिवजन्मभूमी शिवनेरीच्या पायथ्याशी पोहोचणार आहेत. एकीकडे पाश्चात्य संस्कृतीने dance bar, resort, rave party साजरी करून तरुणाईने स्वतःचे आयुष्य मातीमोल करत आहेत, तर दुसरीकडे ही शिवप्रेमी मंडळी छत्रपती शिवरायांचा जागर करून शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी थर्टी फर्स्ट शिवविचारांचे तोरण बांधून समाजामध्ये परिवर्तन करीत आहेत. हा परिवर्तनवादी विचार येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रासह संपूर्ण हिंदुस्थानाला दिशादर्शक ठरेल. तसेच नवीन वर्षाचे स्वागत ही शिवप्रेमी मंडळी छत्रपती शिवरायांच्या शिवजन्मभूमीत किल्ले शिवनेरी येथे छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होऊन प्रेरणादायी इतिहास रचणार आहेत. या शिवविचाराच्या जागरामध्ये आम्ही सहभागी झाले असून आपणही सहभागी व्हावे असे आवाहन शिवप्रेमी मंडळी हिंदुस्थानातील तमाम जनतेला करीत आहे. शक्तिभक्ती पायी दिंडी ठरणार महाराष्ट्राला दिशादर्शक, दिंडी प्रमुख शरद फरडे यांचे प्रतिपादन.
शक्ती भक्ती ही दिंडी न्यारी, विचारधारेचा जागर करी. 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 गर्भ शिव संस्कार भूमीतून निघाली वारकरी. निघाली निघाली माझ्या.
राजाची बागी निघाली निघाली माझ्या रयतेच्या राजाची. जिजाऊची पाऊले लागली माऊली गडाला. जिजाऊची पाऊले लागली माऊली गडाला. जिजाऊची पाऊले लागली माऊली गडाला. माझा शिवबा जन्मला शिवनेरी गडाला. बागी निघाली निघाली माझ्या रयतेच्या राजाची. बागी निघाली निघाली माझ्या रयतेच्या राजाची. तिने दिली हाक, शिवमाऊलीने दिली साथ. पाहुणे चालती चालती सह्याद्रीची वाट. बागी निघाली निघाली माझ्या रयतेच्या राजाची. बागी निघाली निघाली माझ्या रयतेच्या राजाची. शरद शहापूरकर त्याने रचिला इतिहास. शरद बाहुये शहापूरकर त्याने रचिला इतिहास. शरद बाहुये शहापूरकर त्याने रचिला इतिहास. शरद बाहुये शहापूरकर. सह्याद्रीची वाट. बागी निघाली निघाली माझ्या रयतेच्या राजाची. बागी निघाली निघाली माझ्या रयतेच्या राजाची.